नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, S E B C certificate मिळायला सुरुवात झालेली आहे आणि सोबतच एनसीएल सुद्धा त्याला जॉईन करून येत आहे, त्याच्यामुळे वेगळं एनसीएल काढण्याची आवश्यकता लागणार नाहीये. नक्की प्रोसेस काय आहे किंवा कुठले डॉक्युमेंट्स वापरले गेलेत किंवा कशा पद्धतीने हा सर्टिफिकेट काढला जातो याच्याबद्दल आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. कारण एकतीस मार्च ही आपली शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची, तत्पूर्वी आपल्याकडे हे सर्टिफिकेट येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी पूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढचे व्हिडिओ मिळवता येतील. बघा, सुरुवातीपासून आपण बघूयात की गव्हर्नमेंटने जो पंधरा तारखेला जी आर काढला पंधरा मार्चला, तर त्या जी आर मध्ये फॉर्मॅट दिलेला होता. पहिला जो फॉर्मॅट दिला त्याला बदलण्यात आला होता पंधरा मार्चला आणि पंधरा मार्चला एक नवीन फॉर्मॅट दिला. तर त्याच्यामध्ये हा फॉर्मॅट होता की कास्ट सर्टिफिकेट पण तेच आणि एनसीएल सुद्धा त्याच्यामध्येच, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट पार्ट वन मध्ये इथं आपण बघतोय आणि पार्ट टू मध्ये म्हणजे पार्ट बी हा नॉन क्रिमिलेयर त्याला जोडून तीन वर्षासाठीच पुढे मिळतंय, म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत साठी मिळतंय मुलांना, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. आपण एका मुलाने काढलेलं आहे, त्याचं सुद्धा आपण हे S E B C plus N C L बघणार आहे. ठीक आहे, पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघूयात म्हणजे तुम्हाला पूर्ण समजून घेता येईल आणि कुठले कुठले त्या विद्यार्थ्यांनी कागदपत्र वापरले हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. बघा, त्यांनी जो काढलेला आहे हा महाडमधून निघालेला एका विद्यार्थ्याचा एसईबीसी आणि एनसीएल आहे. इथं बघू शकता तुम्ही, महाडमधून निघाले वीस तारखेला, वीस मार्चला दोन हजार चोवीस ला निघालेला आहे हे ऑनलाईन पद्धतीनं. ठीक आहे, आता याच्यामध्ये त्यांनी जे डॉक्युमेंट्स वापरले, आता त्याच्या इथं दिसतंय आपल्याला की विद्यार्थ्याचं नाव आहे, परत एनसीएल मध्ये पण ते दिलेलं आहे सेम. एनसीएल व्हॅलिड कधीपर्यंत आहे ते सुद्धा बघू शकता तुम्ही, up to thirty one March दोन हजार सव्वीस पर्यंत. ओके, म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत हा एनसीएल त्याचा चालणार आहे, म्हणजे थोडक्यात एसईबीसी चालणार आहे. ओके, म्हणजे विद्यार्थ्यांना जे नवीन, पहिला आपण असं म्हणत होतो की एसईबीसी काढा, त्याच्यानंतर थोड्या दिवसाने नॉन क्रिमिनलची प्रोसेस करा, तशी आवश्यकता लागणार नाहीये. आता तुम्हाला एकाच याच्यामध्ये सर्टिफिकेट दोन्ही पण मिळणार आहेत, कास्ट पण आणि एनसीएल सुद्धा. ओके, आता या विद्यार्थ्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट्स वापरलेले होते ते सुद्धा आपण बघणार आहे. बघा, याने काय काय वापरलंय, त्याने ॲफिडेविट करून दिलंय. ओके, त्याच्यानंतर रेशन कार्डचं झेरॉक्स वापरलेली आहे. त्याच्यानंतर त्याचा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो काही पुरावा लागतो, जन्म असलेला एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा, वडिलांचा असेल किंवा आजोबांचा असेल किंवा वडिलांच्या भावाचा असू शकतो. आता इथं त्याच्या वडिलांच्या भावाचा दिसतंय आपल्याला, ठीक आहे, ते वापरलेलं आहे. त्याच्यानंतर त्याने स्वतःचा एल सी वापरायला लागेल, वापरलेला आहे. त्याच्यानंतर वडिलांचा एल सी वापरलाय. दुसरी गोष्ट, इन्कम प्रूफ म्हणून आपण ते जसं आता उत्पन्नाचा दाखला काढतो इन्कम सर्टिफिकेट, ते वापरू शकता किंवा सॅलरी सर्टिफिकेट सुद्धा वापरू शकता तीन वर्षाचे, त्याच्याने सुद्धा मिळेल.
सेल्फ डिक्लेरेशन असतं, जे आपण सगळ्यांना माहिती आहे, ते सेल्फ डिक्लेरेशन एक फॉर्म मिळतं त्याच्यामध्ये की सगळे कागदपत्र आपले योग्य पद्धतीने आहेत वगैरे वगैरे. ठीक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड कंपल्सरी आहे, तुम्हाला तिथं आधार कार्ड वापरलेलं आहे आणि परत एक ॲफिडेविट वापरलेला आहे. अशा पद्धतीनं हा त्यांनी ही प्रोसेस केलेली आहे. इथं मित्रांनो नवीन डॉक्युमेंट्स कुठले नाही आहेत, त्यांनी काय काय वापरले महत्वाचं म्हणजेच काय त्याच्यात आहे की रेशन कार्ड, आधार कार्ड सगळ्यांकडेच आहे आपल्याकडे, बरोबर. त्याच्यानंतर बारावी च्या नंतरचा तुम्ही एलसी सुद्धा वापरू शकता. एलसी वरती तुमचा मराठा नोंद असणार आहे ते आहे, ठीक आहे. वडिलांचा एलसी वापरलाय आणि काकांचा सुद्धा एलसी वापरलेला आहे, समजताय. मग ते ते एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा म्हणून आपण ते वापरतो, एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा म्हणून ते वापरलेला आहे. ओके, एवढेच फक्त बेसिक कागदपत्र लागतात आणि या बेसिक कागदपत्रांवरती तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे S E B C part one आणि पार्ट बी मध्ये तुम्हाला एनसीएल सुद्धा मिळून जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता आणि ही प्रोसेस लवकरात लवकर करून घ्या, तुम्हाला मिळून जाईल एसईबीसी. ठीक आहे. बाकी काही प्रश्न असेल एसईबीसी संदर्भामध्ये तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकू शकता, त्याचं उत्तर देण्याचा आपला प्रयत्न नक्की असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं हे ऍप्लिकेशन आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि महत्वाचं म्हणजे प्रॅक्टिससाठी तुम्ही पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं जे सिद्धेश्वर हडबे सरांचं पुस्तक आहे ते सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये दोन हजार चार पासून अगदी दोन हजार तेवीस पर्यंत जे काही प्रश्न विचारलेले आहेत पोलीस भरतीमध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं टॉपिक वाईज तुम्हाला विश्लेषण आणि त्याची माहिती टॉपिक वाईज देण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या माध्यमातून झालेला आहे. खूप प्रसिद्ध असा पुस्तक आहे, ऑनलाईन अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वरती सुद्धा उपलब्ध आहे आणि जिथून तुम्ही पुस्तकं घेता तिथं सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे, तिथून सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.